तीळ पापडी, तीळ चिक्की किंवा तिळगुळ वडी, तुम्ही यापैकी जे पण याला म्हणत असाल, पण अगदी परफेक्ट आणि न चुकता जर तुम्हाला बनवायचं असलं तर कोणता गूळ वापरावा, तीळ कशी भाजावी आणि ही परफेक्ट तीळ पापडी कशी बनवावी, अगदी संपूर्ण सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप recipe तुम्हाला इथं मिळणार आहे. तर recipe आवडली तर लाईक नक्की करा आणि अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं आपल्याला लागेल तीळ. तर तीळ तुम्ही बघू शकता, अगदी पांढरी शुभ्र आणि स्वच्छ अशी ही तीळ आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीळमध्ये थोडा कडवटपणा असतो आणि हा कडवटपणा निघण्यासाठी याला आपण थोडं भाजून घ्यायचं. तर त्यासाठी पॅनवर मी ही तीळ टाकलेली आहे आणि खमंग अशी आपण याला आधी भाजून घेऊ. तर भाजताना लक्षात घ्या, गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि मंद आचेवर सतत हलवत ही आपल्याला तीळ भाजून घ्यायची असते. तर काही वेळामध्येच म्हणजे जवळपास दोन ते तीन मिनटं आपल्याला ही तीळ भाजायला लागते. आणि ही भाजली गेली आहे कसं ओळखायचं, तर तडतड असा आवाज याचा यायला लागतो आणि रंग थोडा बदललेला दिसतो, तेव्हा गॅस बंद करायचा आणि मोठ्या ताटामध्ये ही तीळ काढून घ्यायची. तर ताटामध्ये ही तीळ थोडी पसरवून घ्यायची, म्हणजे ही थंड होईल. तोपर्यंत आपण आपलं पुढचं काम करायचं, म्हणजे त्याच पॅनवर एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप हे साजूक तूप मी वापरत आहे, कोणत्याही प्रकारचं तूप इथे तुम्ही वापरू शकतात. तूप थोडं गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये टाकायचा असतो गूळ. तर आपण बनवत आहोत तीळ पापडी. तर पापडी म्हणजे कशी पातळ लाटली गेली पाहिजे, यासाठी गूळ हा परफेक्ट निवडावा. तर तुम्ही बघू शकता हा रंगाने ऑरेंज कलरचा आहे आणि दुसरं म्हणजे हा कडक असतो, हा हाताने आरामात तुटत नाही. आणि जो दुसरा गूळ असतो तो लालसर असतो, ठिसूळ असतो आणि हाताने तुटतो. तर परफेक्ट अशी पापडी येण्यासाठी असा ऑरेंज रंगाचा गूळ आपल्याला वापरायचा असतो. तर त्याच वाटीच्या मापाने म्हणजे जेवढी तीळ घेतली तेवढाच मी गूळ घेतलेला आहे आणि तुपामध्ये आता हा गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर गॅसचा फ्लेम मी सुरुवातीपासूनच कमीच ठेवलेला आहे आणि सतत आता आपण हे जेव्हा हलवत राहतो तेव्हा गूळ विरघळायला लागतो. तर मंडळी, इथं फक्त तूप आपण टाकलेलं आहे, पाणी टाकण्याची आवश्यकता नाही, कारण आपला हा गूळ फक्त वितळवून घ्यायचा असतो. सुरुवातीला गुळावर असे बबल्स येतात आणि नंतर या बबल्सचे फेसाळ मिश्रण तयार होते. तर अशा प्रकारे संपूर्ण गूळ असा फेसाळ बनतो आणि हा गूळ संपूर्ण फेसाळ झाल्यावर लागलीच आपल्याला चेक करायचं आहे. तर ते चेक करायचं कसं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये याचे एक ते दोन ड्रॉप टाकायचे आणि हा ड्रॉप तळाशी बसला अशा प्रकारे तर समजायचं की मिश्रण हे अगदी परफेक्ट झालं आहे. आणि दुसरं म्हणजे आता याची गोळी तयार व्हायला पाहिजे, ती अशा प्रकारे गोळी देखील बरोबर झालेली आहे आणि संपूर्ण हे मिश्रण फेसाळ होईपर्यंत चार मिनिटाचा कालावधी लागला. तर मंडळी, या तीन टिप्स लक्षात घेऊन गुळाला फक्त वितळवून घ्यायचं आणि अशा प्रकारे फेसाळ गूळ वितळल्यावर यामध्ये लागलीच आपल्याला भाजलेली तीळ टाकायची आहे.
भराभर ही तीळ मिक्स करायची आणि जवळपास आपण ही तीळ मिक्स करतो तेव्हा एक ते दोन मिनटं आपल्याला लागतातच. आणि हे संपूर्ण मिक्स झाल्यावर कसं ओळखायचं की हे अगदी तयार आहे पापडी बनवण्यासाठी, तर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा हे पॅनपासून सुटत जातं आणि याला घट्टपणा हा येत जातो. तर असा घट्टपणा चांगल्या प्रकारे यायला हवा, म्हणजे हे व्यवस्थित लाटलं जायला हवं. तर यासाठी फक्त आपण हे आता पॅनवर पसरवून घ्यायचं आणि एक ते दोन असे बबल्स मोठे येऊ द्यायचे आणि गॅस बंद करायचा. आता पापडी लाटण्यासाठी मी गॅसच्या ओट्यावरच म्हणजे प्लॅटफॉर्मवरच व्यवस्थित ओटा स्वच्छ करून तूप लावून घेतलेला आहे आणि यासोबतच आपण जे लाटणं वापरणार आहोत त्याला देखील आधीच तुपाने ग्रीस करून घेतलं आहे. आता भराभर हे मिश्रण आपण अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आणि थोडं लांबोळकच पसरवायचं, म्हणजे ज्या वड्या आहेत त्या आरामात पडतात. थोडं चमच्याने आपण प्रेस करत त्याला आकार देत जायचा आणि लागलीच तुपाने ग्रीस केलेलं लाटणं मी वापरत आहे आणि शक्य असेल तेवढं पातळ याला आपण लाटायचं. तर लाटताना देखील काही गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे गरम असलं की लागलीच हे भराभर थोडं लांबतं आणि थोडं थंड झालं की यामध्ये कडकपणा हा येतो. तर अशा प्रकारे हे संपूर्ण मी लाटून घेतलं आहे. आता हे गरम आहे तोपर्यंतच याचा आपण काप करून घेऊ. तर उभे आडवे चेक्स जसे आपण नेहमी काप करतो त्या प्रकारेच असे चेक्स याला करून घ्यायचे. आणि साईडच्या कडांचा भाग मी संपूर्ण काढून घेतला, तो वाया जाणार नाही, तो देखील आपण खायला वापरून घेऊ. पण ज्या वड्या अगदी अशा मस्त चौकोनी आलेल्या आहेत, म्हणजे आकारबद्ध आलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता अगदी पातळ आणि मस्त कडक या छानपैकी झालेल्या आहेत. तर अशी परफेक्ट ही वडी बनते. फक्त काही टिप्स मी ज्या दिल्या आहेत त्याचा तुम्ही वापर करा आणि न चुकता येणाऱ्या मकर संक्रांतीला अशा परफेक्ट वड्या म्हणजेच तिळगुळ वडी, तिळगुळ चिक्की किंवा तीळ पापडी किंवा तिळपट्टी जे पण तुम्ही म्हणत असाल ते अगदी परफेक्ट बनवून घ्या. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही तिळगुळ वडी? आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि अशी ही छान recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आणि अशा छान छान नवनवीन तसेच परफेक्ट recipe जर तुम्हाला नेहमी बघण्याची इच्छा असेल तर आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.